दिवाळी सणामध्ये तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी अपना गॅरेज परिसरातील अनधिकृत अतिक्रमणधारकांवर कारवाई करत इतरही अतिक्रमणधारकांवर दिवाळीनंतर कारवाईचे संकेत दिले होते. त्यानुसार सिन्नर नगर परिषद प्रशासनाच्या अतिक्रमण विभागाला तहसील कार्यालयाच्या संरक्षण भिंतीजवळील अतिक्रमणधारकांवर गुरुवार दिनांक 7 डिसेंबर रोजी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या भागात अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. गुरुवार दिनांक 7 डिसेंबर रोजी सिन्नर शहरातील तहसील कार्यालयाच्या संरक्षण भिंतीजवळ वाढलेल्या अतिक्रमणामुळे परिसर संध्याकाळच्या वेळी एका प्रकारे खाऊ गल्ली तयार झाली होती. त्यात व्यावसायिकांनी पायी चालण्यासाठी तयार करण्यात आलेल्या फुटपाथवर अक्षरशः ग्राहक सेवा देण्यात येत होती. याबाबत सिन्नरकरांचा आवाज SCN न्यूजवर बातम्या प्रकाशित होऊन सिन्नर शहरातील इतरही अतिक्रमण हटवून सिन्नर शहराला मोकळा श्वास घेण्यास प्रशासनाने कारवाई करावी असे आवाहन केले होते. मात्र सिन्नर नगर परिषद प्रशासन त्याकडे का डोळेझाक करते हे मात्र गुलदस्त्यात आहे. तरी गुरुवार रोजी येथील बकाल अवस्था पाहून तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी नगर परिषदेस तलाठी कार्यालयामार्फत लेखी स्वरूपात अतिक्रमण हटवण्याचे आदेश केले होते. त्यानुसार मुख्याधिकारी रितेश बैरागी यांनी अतिक्रमण विभागाच्या ठेकेदारास बोलावून ॲक्शन मोडवर येत तहसील कार्यालयासमोरील अतिक्रमणधारक कारवाईच्या सूचना दिल्या. यात अतिक्रमणाचा ठेका घेतलेल्या ठेकेदारांकडून गुरुवार दिनांक 7 डिसेंबर रोजी परिसरातील टपऱ्यांवर कारवाई करण्यात आली. शहरात इतरही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण वाढलेले असताना मुख्याधिकारी स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण निर्मूलन कारवाई का करत नाही असा प्रश्न शहरवासियांमधून उपस्थित केला जात आहे. त्यावर मुख्याधिकारी रितेश बैरागी यांचे इतर अतिक्रमणाबाबत सर्वे करून ती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याचे सांगत आहे. मात्र दिवसेंदिवस वाढत असलेले अतिक्रमण वेळीच रोखल्यास ही वेळ प्रशासनावर येणारच नाही असे तज्ज्ञ सिन्नरकरांचे म्हणणे असून यातून मोठा आर्थिक अफरातफर असण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने संबंधित अतिक्रमण धारकांवर कारवाई न होता त्यांना पाठीशी घालण्यात येत आहे. यात विद्युत वितरण कंपनीची भूमिका देखील संशयास्पद असून वीज जोडणी देताना वेगवेगळ्या कागदपत्रांची मागणी करणाऱ्यांना अतिक्रमणधारक कुठली पूर्तता करतात की त्यांना वीज जोडणी अगदी सहजरित्या मिळते याबाबत देखील चौकशी होणे गरजेचे आहे. SN न्यूजसाठी यश धनगर.
नमस्कार. सिन्नर नगर परिषदच्या वतीनं मी मुख्याधिकारी आपण सर्व नागरिकांना व व्यावसायिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्या सिन्नर शहरातील रस्त्यावर, फुटपाथवर किंवा सार्वजनिक जागेमध्ये कुठेही अतिक्रमण करू नये. आपल्या सिन्नर शहरातील रस्ते किंवा रहदारीचे जे काही मार्ग असतील तिथं कुठल्याही प्रकारचा अडथळा येईल अशा पद्धतीनं कुठलंही अतिक्रमण किंवा व्यवसाय करू नये.
सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते. सर्व नागरिकांनी प्रशासनाला या संदर्भात सहकार्य करावे. तसेच सर्व नागरिकांना तसेच व्यावसायिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण किंवा रहदारीस अडथळा आणण्यासारखं काही आपण आपल्याद्वारे करण्यात आलं तर याबाबत दंडात्मक कारवाई किंवा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी व प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.